नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 26 एप्रिल 2025. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे पैठण. आवक आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6491 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड राजुरा. आवक आलेली आहे 73 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6480 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6792 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6940 रुपये. पुढील बाजार समिती देवणी. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6951, सर्वसाधारण दर मिळाला 7010 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7070 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. तुरीला आवक आलेली आहे 139 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती चिखली. आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6730 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7011 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे तुरीला 3128 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7122 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7230 रुपये. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6625 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6875 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7125 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.